नमस्कार मित्रांनो, मी विनोद राठोड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं डी एड बी एड झालेलं आहे किंवा C T E T pass आहे किंवा TET pass आहे, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की सरकारी शिक्षक बनण्याचं. आणि ते सरकारी शिक्षक बनण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की TET नावाची परीक्षा ही द्यावी लागते, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. आणि आत्तापर्यंत फक्त दोनच टेटच्या परीक्षा झालेल्या आहे आणि आता तिसरी टेटची परीक्षा ही लवकरच होणार आहे, हे आता कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ आहे की आता सरकारी शिक्षक बनणं तुमचं काय झालेलं आहे, कन्फर्म हे झालेलं आहे. आता ह्या TET परीक्षेच्या मार्फत ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे किंवा ज्या शासकीय संस्था आहे, त्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शासकीय संस्थामध्ये तुम्हाला शिक्षक म्हणून तिथे रुजू केलं जातं ह्या TET परीक्षेच्या मार्फत. आता TET परीक्षा ही दोनशे मार्काची असते, त्याच्यामध्ये तुम्हाला किती गुण आहे त्यानुसार मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन हे केलं जातं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला याच्यावरती चर्चा करायची आहे की TET परीक्षा कुणाकुणाला देता येते, याची पात्रता काय आहे, नेमकी परीक्षा कधी होणार आहे, शासनाने कोणते कोणते शुद्धीपत्रक किंवा काय काय नोटिफिकेशन दिलेले आहे, याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. अजून टेटची जाहिरात आलेली नाही, ती कधीही येऊ शकते, आज उद्या परवा कधीही, ते आपण फिक्स सांगू शकत नाही. बघा, हे वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद Pune, Maharashtra State Council of Examination Pune यांचं हे वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती बघा, इथे काहीतरी स्क्रोल होताना दिसतंय. मी सुरुवातीपासून तुम्हाला वाचून दाखवतो हे काय स्क्रोल होताना दिसतंय. आणि या स्क्रोल झाल्यानंतर इथे हे नोटिफिकेशन आल्यानंतर त्यांनी शुद्धीपत्रक काढलेलं आहे. हे टेटच्या बाबत आहे. बघा इथे काय आहे, आता इकडे आल्यानंतर तुम्हाला मी व्यवस्थित सविस्तर वाचून दाखवतो आणि त्याचा अर्थ सांगतो. तुम्ही ही गुगलमध्ये सर्च केलं तर तुम्हाला सापडेल. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET परीक्षा दोन हजार पंचवीस चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. म्हणजेच काय, जे पात्र आहे, आता कोण कोण पात्र आहे ते तर आपल्याला बघायचं आहे. यांनी परीक्षेची तयारी करायला हरकत नाही, म्हणजे कधीही याची जाहिरात येऊ शकते. तुम्ही हे गुगलमध्ये सर्च करून बघू शकता. आता बघूया आपण की जे शुद्धीपत्रक आहे ते नेमकं काय शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्यावरती आपण इथे चर्चा करूया. बघा, हे त्यांनी शुद्धीपत्रक पाठवलेलं आहे. त्या शुद्धीपत्रकामध्ये आपण इथे बघूया की नेमके कोणते कोणते मुद्दे आहे, त्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी चर्चा करूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे एक, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET, teacher aptitude intelligent test परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन. काय निवेदन आहे ते वाचून दाखवतो आणि अर्थ पण सांगतो. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र व संगणकीय प्रणालींद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET दोन हजार पंचवीस या परीक्षेचे Online पद्धतीने, आता Online परीक्षा होणार आहे. I B P S ही यामार्फत परीक्षा होणार आहे. आयोजन माहे मे व जून दोन हजार पंचवीसमध्ये करण्याचे नियोजन आहे. म्हणजे मे व जून, आता चालू आहे आपलं मार्च महिना, म्हणजे मे एंडिंग किंवा जून स्टार्टिंग किंवा जून एंडिंगला परीक्षा होईल, म्हणजे जाहिरात कधी पण येऊ शकते हा याचा अर्थ आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे डब्ल्यू डब्ल्यू ही जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावर भेट द्यावी. ही जी वेबसाईट आहे आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा मी टाकलेली आहे, तिथेही तुम्ही ती बघू शकतात आणि कधीही जाहिरात याची येऊ शकते असा याचा काय आहे हा अर्थ आहे. आता मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा नेमकी कुणाला देता येईल याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. ही जी परीक्षा आहे कुणाकुणाला देता येईल, याची पात्रता काय आहे या परीक्षेची, याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे पात्रतेवरती. बघू आपण आता पात्र उमेदवार कोण कोण असणार आहे आणि कोण कोण नसणार आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची. फारही मोठी संधी आहे ही, लहान संधी अजिबात नाही, कारण की कितीतरी वर्षांतर तिसरी TET होते, फक्त तिसरी. आणि तुम्हाला माहिती आहे आता रिसेंटली मोठी शिक्षक भरती झालेली, भरपूर विद्यार्थ्यांचं Free ऑफ कॉस्टमध्ये मेहनतीच्या जोरावरती सिलेक्शन झालेलं आहे, फक्त परीक्षेच्या जोरावर. आणि सर तुम्हाला तुमचं सिलेक्शन जर करून घ्यायचं असेल तर योग्य मार्गदर्शन हे आवश्यक आहे, त्याच्यासाठी पण आपण नियोजन केलेलं आहे, ते तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये सांगतो. आधी आपण पात्रता बघू काय आहे. आता नंबर एक पात्रता, ज्यांचं डी एड झालेलं आहे, डी एड प्लस बारावी plus C T E T plus T E T, sorry इथे प्लस नाही, इथे ऑब्लिक देतो मी बघा. आता ज्यांचं फक्त बारावी झालेलं आहे, बारावी नंतर फक्त डी एड झालेलं आहे आणि ज्यांचं बारावी डी एड, एक तर ते C T E T pass पाहिजे किंवा TET पास पाहिजे, दोघांमध्ये काही पण पास पाहिजे, यांना ही परीक्षा देता येईल. सर माझं डी एड झालेलं आहे आणि बारावी झालेलं आहे, डी एड झालेलं, CTET आणि TET मी पास नाही, मला देतील का? नाही देता येणार. समजलं? त्यानंतर दुसरा क्रायटेरिया, बी एड झालेला आहे प्लस पदवी झालेली आहे आणि सर मी TET आणि C T E T qualify नाही, मला देता येईल का? हो देता येईल. समजलं? देता येईल. त्यानंतर बघा तिसरा क्रायटेरिया, सर माझं बी एड झालेलं आहे प्लस पी जी झालेला आहे, मला ही परीक्षा देता येईल का? हो देता येईल. C T E T pass नाही सर, मी TET pass नाही तरी देता येईल. या दोन्ही ठिकाणी तुम्ही C T E T किंवा TET पास नसाल तरी तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आता ही TET मार्फत किंवा TET मार्फत पहिली ते बारावीपर्यंतचे सरकारी शिक्षक इथे नेमत असतात, पहिली ते बारावीपर्यंतचे. मग इथे तुमच्याकडे फक्त C T E T किंवा TET कंपल्सरी कुठे पाहिजे, ज्यांचं डी एड झालं तिथेच कंपल्सरी पाहिजे. त्यानंतर समजा तुमचं बी एड आहे, पदवी आहे, C T E T T E T नसेल तरी तुम्हाला ही परीक्षा देता येईल. नंतरून तुम्हाला ते C T E T T E T करायचं आहे, परंतु परीक्षा तुम्हाला देता येईल, इथे परीक्षा देता येणार नाही. आणि त्यानंतर ज्यांचं बी एड पूर्ण आहे आणि पी जी आहे त्यांनाही परीक्षा देता येईल, C T E T T E T नसेल तरी.
हे लक्षात ठेवा. इथे तुमच्याकडे फक्त TET असेल तरी देता येईल, CTET असेल तरी देता येईल, दोन्ही असेल तरी तुम्हाला देता येईल, काही पण चालेल, ऑर आहे ते एकमेकांना. आता एक सगळं महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा, सर मी ॲपियर आहे, माझं बी एड चालू आहे, माझं डी एड चालू आहे, मला देता येईल का? अजिबात नाही. ॲपियर विद्यार्थ्यांना देता येणार नाही, हे लक्षात ठेवा. नाही तर सर मी ॲपियर आहे, मला देता येईल का? अजिबात देता येत नाही. हे पूर्णच पाहिजे. हे पूर्ण असल्याशिवाय तुम्हाला T E T sorry टेटची परीक्षा देता येणार नाही. आता ही TET जी परीक्षा आहे, TET शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, okay, teacher aptitude intelligent test, अशी ही काय आहे परीक्षा आहे तुमची. आणि या परीक्षेमार्फत तुमचं होणार आहे सिलेक्शन. मग याचं संपूर्ण सिलेबस काय काय आहे, कोणते कोणते टॉपिक आहे, याच्यावरती आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. सविस्तर बनवलेले सगळे की कोणते कोणते टॉपिक आहे वगैरे वगैरे. आता ही परीक्षा आहे क्वालिफाय परीक्षा नाही, जसं C T E T T E T बघितलं आपण, क्वालिफाय परीक्षा होती, तिथे आपल्याला पंचावन्न टक्के किंवा साठ टक्के मार्क असेल, आपण क्वालिफाय क्वालिफाय नाही. ही दोनशे मार्काची परीक्षा आहे आणि दोनशे मार्काच्या परीक्षेमध्ये जेवढे जास्त मार्क तुम्हाला असतील तेवढे सिलेक्शनचे चान्सेस तुमचे जास्त आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो तब्बल एकशे दहा मार्काला गणित आणि बुद्धिमत्ता आहे, एकशे दहा मार्काला दोनशे पैकी. मग इथे ज्यांनी योग्य मार्गदर्शन घेतलं तेच विद्यार्थी इथे सिलेक्ट होतील, बाकीच्यांना इथे मार्क कमी येतील म्हणजे येतील, काही शंका नाही. तुमच्यासाठी आपण एक नियोजन केलेलं आहे आपल्या सह्याद्री इन्स्टिट्यूटमार्फत, स्पेशल Online बॅच आपण सुरू केलेली आहे. स्पेशल त्याचे प्रवेश हे सुरू झालेले आहे स्पेशल Online चे, आणि एक एप्रिलपासून आपण हे लेक्चर घेणार आहे. एक एप्रिलपासून लेक्चरची वेळ वेळ असेल सायंकाळी सहा ते नऊ, तीन तासाचं लेक्चर असेल सायंकाळी सहा ते नऊ. हे लाईव्ह लेक्चर असतील, रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता. एक वर्षापर्यंत तुमच्याकडे आपण हे रेकॉर्डिंग लेक्चर देणार आहोत एक वर्षापर्यंत. याच्यामध्ये संपूर्ण आपल्या टीममार्फत तुम्हाला डिटेलमध्ये सगळं व्यवस्थित शिकवलं जाईल, महत्त्वाच्या सगळ्या नोट्स दिल्या जातील आणि सगळे चांगल्या दर्जाच्या टेस्ट पेपर घेतले जातील. नक्कीच तुम्हाला एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क येण्यासाठी याचा फायदा होईल, याच्यामध्ये काही एक शंका नाही. प्ले स्टोअरवरती आपलं ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. त्या ठिकाणी TET दोन हजार पंचवीसची बॅच आहे, ती बॅच तुम्ही तिथे परचेस करायची आहे. तिथून एक एप्रिलपासून आपले लेक्चर तुम्हाला बघायला मिळतील. एक ले एप्रिलपासून आपले लेक्चर हे सुरू होतील. आणखी एक महत्त्वाची बाब, तुम्ही बघितलं कुठेही चौकशी करा, पन्नास ठिकाणी दोन हजारपेक्षा कमी कोणीच फी घेत नाही. दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, काही की चार हजारसुद्धा घेत आहे. आपण महाराष्ट्रातील सगळ्यात कमी फी घेणार आहोत, सगळ्यात कमी फी फक्त अकराशे रुपये बस. त्याच्या पलीकडे आपल्याला काहीच नका देऊ, फक्त अकराशे. याच्यात तर अर्धा खर्च तुम्हालाच लागणार आहे, फक्त आणि फक्त अकराशे रुपये.
जास्तीत जास्त मित्रांना सांगा, म्हणजे नक्कीच तुमच्यासोबत त्यांनाही काय होईल, याचा बेनिफिट होईल. आता आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती बघूया. आपण बघितली पात्रता, याची काय काय पात्रता आहे ते आपण या ठिकाणी बघितलेली आहे. ॲपियर विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येणार नाही. आता ही जी परीक्षा आहे तर Online पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. मागची परीक्षा पण Online झालेली होती. I B P S नावाची जी कंपनी आहे, I B P S ह्या कंपनीमार्फत ही Online परीक्षा घेण्यात येणार आहे. बाकी संपूर्ण डिटेलमध्ये आणखी जी इन्फॉर्मेशन आहे ती जशी जशी येईल त्या त्या पद्धतीने तुम्हाला मी अपडेट करेल. महत्त्वाचा मुद्दा इथे एकच असतो की सर ही परीक्षा कोणाला देता येईल, बाकी सगळं मटेरियल तुम्हाला कुठेही मिळेल, मोठी गोष्ट नाही. कधीही जाहिरात येऊ शकते मित्रांनो, कधीही. वेळ एकदम कमी आहे, जोरदार तयारीला लागा सह्याद्री इन्स्टिट्यूटसोबत, म्हणजे यश तुम्हाला हमखास मिळेल. काही शंका कुशंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आणखी प्रवेश तुम्हाला घेण्यासाठी काही अधिकचे आपले नंबर आहे, काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर double eight double five nine three double nine two five हा आपला ऑफिसचा नंबर आहे. नंतर बहात्तर एकोणावीस सत्तर नव्याण्णव पंचवीस ह्या क्रमांकावरती संपर्क करा, आणखी तुम्हाला अधिक माहिती मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक पाठवलेली आहे, डाउनलोड करून लगेच बॅच परचेस करा. एक एप्रिलपासून आपल्याला लाईव्ह भेटायचं आहे सायंकाळी सहा ते नऊ. हे लाईव्ह असतील, रेकॉर्डिंग कधीही बघा, किती वेळ बघा, काही प्रॉब्लेम नाही, संपूर्ण मदत केली जाईल. आणि सरकारी शिक्षक तुम्ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण मदत केली जाईल. आशा आहे ह्यावेळेस आपलं सिलेक्शन शंभर टक्के होईल म्हणजे होईल. थांबू आपण, धन्यवाद.